तासगाव नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस तोंडावर आलेली असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट यांचा प्रचार जोमाने सुरू असून आघाडी घेतल्याचे स्पष्ट चिन्हे दिसत आहेत. दोन दिवसापूर्वी गणपती मंदिरात श्रीफळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ झाल्यानंतर रविवारी नगराध्यक्ष व सर्व नगरसेवक उमेदवारांनी भव्य पदयात्रा काढत प्रचाराला वेग दिला. नागरिकांनी पदयात्रेस उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. प्रचारादरम्यान थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार सौ ज्योती अजयकुमार पाटील यांनी मतदारांशी संवाद साधताना सांगितले की महिलांना नेमकं काय हवं आहे, त्यांच्या अडचणी काय आहेत, त्यांची खरी गरज काय आहे, यावर आम्ही थेट संवाद साधत आहोत. अजयकाका पाटील बोलताना म्हणाले की मागील नगराध्यक्ष नगरसेवक पदाची धुरा सांभाळली होती. प्रचंड अनुभवाचा लाभ तासगावच्या जनतेला देण्यासाठी आणि अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तासगाव शहरासाठी अधिकाधिक निधी आणण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. मांजर्डेगावचे सुपुत्र तालुका अध्यक्ष सचिनदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शहराध्यक्ष दिनेश पवार, जिल्हा सरचिटणीस तानाजीराजे जाधव, ओबीसी सेलचे जिल्हा उपाध्यक्ष अजय चव्हाण यांच्या सहयोगाने नगरसेवक उमेदवार सौ उषा पवार, सौ रेखा चव्हाण, प्रवीण पाटील, सौ छाया पाटील, सौ अस्मिता पाटील, सौ आरती कांबळे, विशाल भोसले, राजेंद्र चव्हाण, आझम मुजावर यांचाही प्रभागनिहाय जोरदार प्रचार सुरू ठेवला आहे. प्रत्येक उमेदवाराला चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसत आहे. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.
नमस्कार, मी ज्योती अजयकुमार पाटील, तासगावच्या थेट नगराध्यक्षपदाची उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांच्या घड्याळ चिन्हावर ही निवडणूक लढवत आहे. आता प्रचार सुरू आहे, महिलांना भेटत आहे, त्यांच्याशी बोलत आहे, संवाद साधत आहे. संवाद साधत असताना मी महिलांना हे पटवून द्यायचा प्रयत्न करते की तासगावचं नगराध्यक्षपद पाच वर्षासाठी खुलं झालंय, तर त्या पाच वर्षामध्ये कुठली व्यक्ती तिथं असावी की जेणेकरून आपल्या मुलाबाळांसाठी, भावी पिढीसाठी चांगलं काहीतरी घडेल. आपण आता संकुचित विचार न करता पुढचा विचार केला पाहिजे की आपली मुलं बाळं आणि आपली पुढची पिढी जी आहे ती तासगावमध्ये चांगल्या पद्धतीनं राहिली पाहिजे, त्यांना चांगलं वातावरण दिसलं पाहिजे तासगावमध्ये, त्यांना घडण्यासाठी पोषक असं वातावरण आपल्याला तिथं तयार करता आलं पाहिजे. हा संवाद मी त्यांच्या त्यांच्याशी साधत आहे आणि त्यांच्याबरोबर मी चर्चा करत आहे आणि अशा पद्धतीनं माझ्या प्रचाराची दिशा सुरू आहे. धन्यवाद.
प्रतिसाद कसा आहे?
हा, प्रतिसाद खूप छान आहे.
प्रतिसाद कसा आहे लोकांचा?
फक्त मत मागण्यापेक्षा की का तुम्ही मला मत द्यायचं हे मी त्यांना पटवून देत आहे. विचार पटतोय आणि छान रिस्पॉन्सही मिळतोय की कुठेतरी आज महिलांना मी प्रेरित करत आहे की स्वतःचं जे अनमोल मत देताना माझा स्वतःचा एक त्याच्यामध्ये काय विचार करून मी आज माझं मत देते हा तरी विचार करा तुम्ही, एवढंच मी त्यांना सांगत आहे. माझ्या पद्धतीनं त्यांच्याशी संवाद साधत आहे. महिलांशी संवाद साधत असताना मी काय करणार यापेक्षा मी त्यांना तुम्हाला काय हवंय हेच विचारत आहे.
नमस्ते, मी अजय कुमार रामराव पाटील, सौ ज्योती अजय कुमार पाटील यांचा पती. गेली दहा वर्ष मी नगरपालिकेत नगरसेवक, नगराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. नगरपालिकेच्या कामाचा मला प्रचंड अनुभव आहे. आत्ता माझ्या सौना मी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटातून घड्याळ या चिन्हावर थेट नगराध्यक्षपदासाठी उभं केलेलं आहे. खरं तर तासगावच्या जनतेच्या मूलभूत गरजा ज्या आहेत त्या पूर्ण करण्याचा आटोकाट माझ्याकडून प्रयत्न आमच्याकडून केला जाईल. परंतु हा- हे तर बेसिक काम झालं, परंतु मुलांचे आपल्या युवक मुलांच्या हाताला काम देणं, इंडस्ट्री उभा करणं, कारण अजितदादा हे ह्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आहेत. त्यांच्या माध्यमातून आपण तासगाव शहरासाठी विविध उद्योग, रोजगाराचे प्रश्न, महिलांसाठी काम असं बरंच काही या माध्यमातून करू शकतो. बेसिक गरजा तर पूर्ण होतच जातील, पण पुढच्या वीस वर्षाचं व्हिजन ठेवून आपण या तासगाव शहरासाठी अजितदादांच्या माध्यमातून काम करणार आहोत आणि याच आमच्या विचारावर आम्ही या प्रचारात फिरत आहोत आणि या प्रचारात या विचारातूनच सगळ्यांना आपली मतं मागत आहोत.
मला मनापासून एक गोष्ट या ठिकाणी नमूद करायची आहे. आज हे नगराध्यक्षपद महिलांसाठी खुलं झालेलं आहे आणि महिलांच्या हातात राज्य गेलं, कारभार गेला तर किती स्वच्छ आणि चांगला होतो हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. आणि कोणताही विकास करत असताना फक्त बोलून किंवा नियोजन करून होत नसतं, त्याला पैशाचं पाठबळ लागत असतं. आणि सर्वात महत्त्वाचा जो आपला आज विषय आहे की अर्थमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी या तासगाव शहरासाठी आणण्यासाठी आपण सर्वांनी सौ ज्योती अजय पाटील यांच्या पाठीशी उभं राहून घड्याळ या चिन्हाचं बटन दाबून त्यांना भरघोस मताने निवडून द्या आणि एक वेगळ्या प्रकारचा तासगाव तुम्हाला दिसेल. आणि ही निवडणूक लढवत असताना नेहमीच्या ज्या पद्धती आहेत त्या सर्व पद्धतीने आम्ही फाटा दिलेला आहे. नेहमीच्या पद्धती तुम्हाला माहीत आहेत, रात्रीच्या ज्या चालणाऱ्या ह्या ज्या आहेत त्या सगळ्या बंद केलेल्या आहेत आणि लोकांनी उत्स्फूर्तपणे याला प्रतिसाद दिलेला आहे आणि यातून नक्की यश मिळणार आहे. आणि सर्व ठिकाणी आम्ही पाहतोय आम्हाला भरघोस प्रतिसाद मिळत आहे आणि नक्की तीन तारखेला आम्ही विजय गुलाल उधळणार. धन्यवाद.